सुप्रभात बालमित्रांनो. बालमित्रांनो, आज आपण पाहूया 24वी कविता कापणी. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी लिहिलेली अतिशय सुंदर अशी ही कापणी कविता पाहूया. ऐका, म्हणा आणि वाचा. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. आज करे खाले भरे डाव्या डोयाची पापणी. आज करे खाले भरे डाव्या डोयाची पापणी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. पडे जमिनीला तढे, आली कापणी कापणी. पडे जमिनीले तढे, आली कापणी कापणी. तशी माझ्या डोया पुढे उभी दाण्याची मापणी. तशी माझ्या डोया पुढे उभी दाण्याची मापणी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. शेत पिवये धम्मक, आली कापणी कापणी. शेत पिवये धम्मक, आली कापणी कापणी. आता धरा रे हिम्मत, इये ठेवा पाजवुनी. आता धरा रे हिम्मत, इये ठेवा पाजवुनी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. पीक पिवये पिवये, आली कापणी कापणी. पीक पिवये पिवये, आली कापणी कापणी. हातामंदी धरा इये, खाले ठेवा रे गोफणी. हातामंदी धरा इये, खाले ठेवा रे गोफणी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी. काप काप माझ्या इया, आली कापणी कापणी. काप काप माझ्या इया, आली कापणी कापणी. थाप लागली पिकाची, आली डोयाले झापणी. थाप लागली पिकाची, आली डोयाले झापणी. आता लागे मार्गेसर, आली कापणी कापणी.
आली पुढे रगडणी आता कापणी कापणी, आली पुढे रगडणी आता कापणी कापणी. खये करारे तय्यार हाती घिसन चोपणी, खये करारे तय्यार हाती घिसन चोपणी. आता लागे मार्गे सर आली कापणी कापणी, आज करे खाले भरे डाव्या डोयाची पापणी, आज करे खाले भरे डाव्या डोयाची पापणी. आता लागे मार्गे सर आली कापणी कापणी, आली कापणी कापणी, आली कापणी कापणी, आली कापणी कापणी. धन्यवाद मुलांनो. कवयित्री बहिणाबाई चौधरींची ही कापणी कविता आवडली का? मग किती दिवसात पाठ होणार? अरे वा, एका तासात पाठ करणार. खूप छान मुलांनो, शब्दार्थ पाठ करा आणि कविता पाठांतर करा कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची. या आहेत कवयित्री बहिणाबाई चौधरी. बालमित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण कवयित्री बहिणाबाई या निरक्षर होत्या. त्यांना आयुष्यभर खूप कठीण प्रसंगाला तोंड द्यावं लागले. मग तुम्ही या कवितेचे स्वाध्यायाचे प्रश्नोत्तर सोडवणार? चला मग पाहूया. आता लागे मार्गेसर म्हणजेच काय? लागे म्हणजे सुरुवात झालं. काय सुरुवात झालं? मार्गेसर म्हणजे मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली. आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असं. आली कापणी कापणी, कळालं? आता लागे मार्गेसर आली कापणी कापणी, आज करे खाले भरे. खालेवरे म्हणजेच काय? खालीवरी व्हायलंय, घाबरायलंय. डाव्या डोळ्याची पापणी, डाव्या डोळ्याची. तुम्हाला वाटत असेल पुस्तकात चुकलं, सर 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 पुस्तकात चुकलं, डोळ्याची लिहायचं तर डोळ्याची लिहिलंय. तसं नाही बालमित्रांनो, ही ग्रामीण भाषा आहे. कवयित्री ह्या निरक्षर होत्या आणि त्याचबरोबर त्या पूर्ण त्यांच्या परिसरामध्ये त्या काळात डोळ्याची अशाऐवजी डोयाचीच म्हणत होते, म्हणून त्याच ग्रामीण भाषेत लिहिलेलं आहे. डाव्या डोळ्याची म्हणजे डोळ्याची पापणी. कळालं? पुढं, पडे जमिनीला तढे. जमिनीले, जमिनीले म्हणजेच काय? जमिनीला. तढे म्हणजे भेगा, फटी. पडे जमिनीला तढे आली कापणी कापणी. जमिनीला जेव्हा तडे पडतात तेव्हाच मार्गशीर्ष महिन्यात कापणी करतात.
तशी माझ्या डोयापुढे, डोयापुढे म्हणजेच काय? डोळ्यापुढे. उभी धान्याची मापणी, उभी दाण्याची म्हणजे धान्याची, मापणी म्हणजेच काय? मोजणी. शेत पिवळे, पिवळे म्हणजेच काय? पिवळे. शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी. आता शेतात ज्यावेळेस पीक पूर्ण डौलात येते बघा, हे कणसं सगळे पिवळे पिवळे होते. आता धरा रे हिम्मत, आता हिम्मत करायची. इये ठेवा पाजवूनी. आता इये, इये म्हणजेच काय रे? विळे. आलं का लक्षात? गवत कापण्याचं जे हत्यार असते त्याला विळा म्हणतात. हे जुन्या काळातलं आहे बरं का, तुम्ही आता कोणी बघितलं नसेल. इये ठेवा पाजवुनी, पाजवुनी म्हणजेच काय? त्यांना एक ग्लास दोन ग्लास पाणी पाजवायचं का? ज्यूस, लिंबू सरबत, रसना पाजवायचं का? <laughs> पाजवून म्हणजेच काय? धार लावून. विळा आता त्याचा कामाला आणायचं म्हणजे त्याला झर करावं लागेल का नाही? आता तुम्ही कटिंगच्या दुकानात जातात, कटिंगच्या दुकानात जी कात्री असती त्या कात्रीला ते धार लावून ठेवतात, नाहीतर तुमचे केसच कट होत नाहीत. <laughs> पाजवुनी म्हणजेच काय? त्याला धार लावून. पुढे बघा, पीक पिवळे पिवळे, एवढं तर कळालं, पीक पिवळे पिवळे. आली कापणी कापणी, कापणी कापणी आली. हातामधी धर्रा इये, इये म्हणजे काय? विळे. खाली ठेवा रे गोफणी. आता गोफणी कशासाठी असते? जे शेतामध्ये पीक पिकलेलं आहे आणि पक्षी येतात आणि मस्तपैकी दाण्यावर तुटून पडते, तसं काय त्याच्यासाठी जेवणच ठेवलेलं आहे. मग शेतकरी काय करतात, एक साधन असते गुल्लेरसारखं, त्याच्या दगड ठेवतेत आणि गोल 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 फिरून फिर फेकून देतात. ते साधन म्हणते त्याला गोफन. पुढं काप काप माझ्या इया, इया म्हणजेच कोण? आजोबा, काका, मामा, तात्या, नाना, बंट्या, बबल्या म्हणजे इया का? चुकलं. इया म्हणजे काय? विळा. काप काप माझ्या विळ्या. आली कापणी कापणी. थाप लागली पिकाची. थाप म्हणजे काय? आता थप्पी लागली, पिकांचा ढीग लागला. आली डोयाले झापणी. आली डोयाला झापली म्हणजेच काय? दमल्यामुळं कधी कधी खूप झोप येते, श्रमाने डोळे मिटायला लागणे म्हणजेच काय? आली डोळ्याने झापली. बघा बरं, तुम्ही कधी कधी वर्गात बसतात आणि अगदी शेवटच्या तासात, नाही तर विंट्रोलच्या आधीच्या तासात, नाही तर विंट्रोलच्या नंतरच्या तासात असं बघता बसल्या बसल्या डोळे बंद होते, हळूहळू हळू डोकं सगळं बेंचवर होतं, धडेल. <laughs> झोप येते की नाही कधी कधी? कुणा कोणाला इथे हातवर करा. काठी घ्या रे, काठी घ्या, ह्यांना जरा बदडून काढतो. वर्गात झोपतात का गधड्यांनो? हा बंट्या हात वर करतोस का तू? हे काढ रे, झोडपून काढतो जरा. कधी झोपायचं नाही वर्गात, पण एखाद्या वेळेस झोप लागली तर ते तसं थकून झोप लागते, थकलात म्हणून समजायचं. पुढं आली पुढे रगडणी. आता रगडणी म्हणजेच काय, तर त्याच्यानंतर म्हणजेच काय, कापलेल्या पिकाची पुन्हा मळणी करावी लागती, म्हणजेच रगडणी. हां, आता पुढे रगडणी म्हणजे शेतकरी जे असतात ना मुलांनो, त्यांना खूप कष्ट असतात. तुम्हाला काय नुसतं वर्गात यायचं, बसायचं, ऐकायचं, हा दोन शब्द शिक्षक बोलते ते ऐकायचं, लिहायचं, घरी जाऊन पाठ करायचं, एवढंच. पण शेतात खूप कष्ट करावे लागतात, कारण काय, इथं कापणी आलेली आहे. खये करार तयार. खये म्हणजेच काय, खये म्हणजे काय, खळे. आलं का लक्षात? खये म्हणजे तुम्ही म्हणू नका खवा करा, खवा करा, गुलाबजामुन करा, वा तयार, वा शेती झाडाखाली बसायचं, एक गुलाबजामुन वा स्वाहा. <laughs> तसलं नसतंय. खये म्हणजे काही खवा नाही. आलाय बघा बघा, हे बघा, हे बबलू बबलू तो का ते झालं, त्याच्या तोंडात पाणी सुटलं बघा. <laughs> गुलाबजामुन म्हणलं की तसलं नाही. शेतात लई मेहनत करावं लागती बाबा. तुमच्यासारखं नाही बेल पडली की लगे गेले खिचडी खायला, खिचडी खाऊन लगे बसले वर्गात धिंगाणा करत. हा, खये करार तयार, हाती घिसन चोपणी. घिसन म्हणजे काय, घेऊन. घिसन चोपणी म्हणजेच काय, कणसे जमीन बडवण्यासाठी वापरायचे जाड लाकूड. आलं का लक्षात? त्या कणसाला बदडायसाठी, त्याच्यातून सगळे बी वेगळं करण्यासाठी ते जे लाकूड असतं त्याला चोपणी म्हणतात. बघा, बहिणाबाई चौधरीने किती छान कविता लिहिलेली आहे रे ही कापणी. असं चित्र डोळ्यासमोरच उभं राहतंय. आणि खरोखर शेतामध्ये जे शेतकरी आहेत, त्यांच्या घरच्या ज्या मंडळी आहेत, महिला आहेत, ती किती शेतात मेहनत करत असतील. आज तुम्हाला एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये, किचनमध्ये जा म्हणलं आणि संध्याकाळी पाणी प्या म्हणलं, नाही दुपारी पाणी प्या म्हणलं, तर तुम्ही म्हणतात एकटंच कसं जाऊ, माझ्यासोबत कोणतरी या, मला भीती वाटते. आता हे शेतात किती मेहनत करत असतील. हा विंचू, काडा, साप, कोल्हे, डुक्कर यांची कधी त्यांना भीती वाटत नाही. हिमतीनं तिथं काम करतात. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांबद्दल आदर करा आणि बाजारामध्ये जर तुम्ही काही सामान घेणार असाल तर शेतकऱ्यांकडून घ्या आणि त्यांना कधीच म्हणू नका, काका 5 रुपयाची वस्तू 3 रुपयाला देतात. असे जे पोरं म्हणतेत मला त्यांचा लई राग येते. शेतकऱ्यांना 5 रुपये म्हणलं तर त्याला 6 रुपये द्या, कारण शेतकरी हा खूप मेहनत करतो. आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आणि जर शेतकरी जर खुश राहिला तर भारत देश आपला खुश राहील, सुजलाम सुफलाम होईल. धन्यवाद मुलांनो.
द्या बरं बालमित्रांनो फटाफट प्रश्नांची उत्तरं. कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? तर उत्तर कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. द्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर. एका वाक्यात उत्तर लिहामधला आ, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यापुढे काय उभे राहते? पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यापुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. ई, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते मग सांगा. पिवळे धमक दिसते. करेक्ट. सांगा पुढचा प्रश्न ई क्रमांकाचा, कवयित्रीने हिम्मत धरा असे का म्हटले आहे? कापणी करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात म्हणून कवयित्रीने हिम्मत धरा असे म्हटले आहे. झालं पाठ. उ क्रमांकाचा प्रश्न, कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? कापणीच्या वेळी उगवलेले धाटे पटकन व लवकर कापता यावेत म्हणून कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला सांगितले आहे. आता प्रश्न दुसरा, खालील अर्थ असलेल्या कवितेच्या ओळी शोधा आणि लिहा. हे तर पाठच आहे, म्हणजे ज्यांना कविता पाठ आहे त्यांना फार सोपं आहे. अ क्रमांकाचा, आता कापणीला तयार व्हा व विळांना धार लावून ठेवा म्हणजे काय? शेत पिवये धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवुनी. नुसते कवितेतल्या ओळी लिहायच्या. हातातली गोफन खाली ठेवा व हातात विळे घ्या. हातामधी धरा इये खाली ठेवा रे गोफणी. या ओळीतून वरचा अर्थ होतो. पुढचा ई क्रमांकाचा, कापलेल्या पिकाची रास लागलेली आहे. ह्याचे ओळी कोणत्या आहेत कवितेत त्या? आली कापणी कापणी थाप लागली पिकाची. पुढचं ई क्रमांकाचा, कापणी झाल्यावर रगडणी येते. ह्या अर्थाची ओळ कोणती आहे? आली पुढे रगडणी आता कापणी कापणी. बघा पुढचं, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात ते क्रमाने लिहा. इयत्ता दुसरीमधील भाकरीची गोष्ट हा पाठ तुम्हाला वाचायला सांगितला बरं का. मग काय असतंय, भाकरीच्या गोष्टमध्ये सगळं दिलेलं आहे. मग आता इथं पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत, पिके कापायला आली की कापणी करतात, त्याची खळ्यात रास रचतात, पिकांची मळणी करतात, नंतर त्याची उफनणी करतात, मग पोत्यामध्ये धान्य भरून त्याची थप्पी रचतात.
प्रश्न चौथा आहे, तंत्रज्ञानात बदल होत गेल्यामुळे शेतीच्या कामामध्ये कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून वहीत लिहा. काम, शेतीला पाणी देणं. पूर्वीची स्थिती बैलाच्या साहाय्याने विहिरीतील पाणी मोटेनं उपसणे, काढणे, शेताला पाटाने पाणी देणे. सध्याची स्थिती खटकन बोरला मोटर लावून पाणी उपसणे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन. पहिलं काय होतं कामं शेतीचं धान्य कापणी. आता पूर्वीची स्थिती विळ्याने धान्य कापले जायचे. आता काय होतंय, खटकन एक फोन केला की ते मशीन घेऊन येते की यंत्राच्या सहाय्यानं दन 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 एका दिवसात 50 एकर धान्य कापलं जाते. पाचवा प्रश्न, डाव्या डोळ्याची पापणी खालीवर होते असा उल्लेख या कवितेत आलेला आहे. काहीतरी शुभ घडणार आहे तर असे म्हणतात. अशा अनेक समजुती समाजात रूढ आहेत. तुमची आजी, आजोबा, आई वडील, शेजारी, आसपासचे लोक यांच्याकडून अशा समजुतींची माहिती घ्या. त्यांची कारणे शिक्षकांकडून समजून घ्या. त्या मागील वैज्ञानिक कारणे शोधा. उत्तर. मग आता तुम्हाला काय लिहायचंय? समजुती कोणत्या आहेत त्या लिहायच्यात बरं का. मांजर आडवे जाणे हे काय आहे? अशुभ समजते. पण माणसाच्या जीवनामध्ये मांजरापेक्षा माणसंच आडवं जातात आणि कामं होत नाहीत. <laughs> मांजर तर त्याचा त्याचा रोड ओलांडायला आहे. हे एक समज आहे. मुंगूस दिसणे हे शुभ आहे. कोणताही प्राणीच आहे, कोणताही प्राणी दिसला तरी तो ईश्वराचाच अंश आहे असं समजायला पाहिजे. मुंगुसाला वेगळा न्याय, मांजराला वेगळा नाही असं नाही. तेही दिसलं तरी शुभ, हेही दिसलं तरी शुभ. पालीचा स्पर्श होणे अशुभ आहे आणि कुत्र्याचा स्पर्श होणे <laughs> ते बी कुत्रं प्राणीच आहे की पाल बी प्राणीच आहे की, तसं काही नसते. पण ह्या समाजातल्या रूढी परंपरा आहेत. प्रश्न सहावा, ही कविता तुम्हाला आवडली का? या कवितेतील तुम्हाला आवडलेल्या ओळी लिहा. आता मला जे आवडल्या ते मी सांगायलोय, तुम्हाला जे आवडले ते लिहू शकता तुम्ही. पीक पिवये पिवये आली कापणी कापणी, थाप लागली पिकाची आली डोयाले झापणी, आता लागे मार्गसर आली कापणी कापणी. अशा कोणत्याही ओळी तुम्ही लिहू शकता. आता प्रश्न सातवा, हे लय भारी आहे बरं का रे. इया म्हणजे विळा. बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत व ऐवजी ई आणि ळ ऐवजी य चा उपयोग करतात. कवितेत आलेले असे शब्द लिहा. बघा, नंबर 1, व ऐवजी ई, ई ये म्हणजे काय, विळले असं पाहिजे तर ई ये केले, बरोबर आहे. म्हणजे व ऐवजी ई घेतलंय. ई या म्हणजे विळले असं पाहिजे तर ई ये घेतलंय. ळ ऐवजी य घेतलंय.
आता जिथं जिथं ळ पाहिजे तिथे तिथं य घेतले. जसं डोळ्याची पाहिजे तर डोयाची केले, डोळ्या पुढे पाहिजे तर डोया पुढे केले, पिवळे पाहिजे पण इथं पिवळे केले, डोळ्याले म्हणजेच काय, डोयाले म्हणजे डोळ्याले, खये म्हणजे खळे, वरच बघा ई ये इळे असं पाहिजे, बरोबर आहे, आहे का नाही? अशा पद्धतीनं ळ ऐवजी य वापरलेला आहे. प्रश्न आठवा, खालील वाक्य वाचा, त्यातील समानार्थी शब्द शोधा व लिहा. शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषचा आनंद गगनात मावेनात. मग आता यामधील समानार्थी शब्द बघा, आनंद आणि संतोष एकच आहेत की रे, आहे का नाही? म्हणजे समानार्थी झाले. बघा नंबर 1 हे उदाहरण झालं. पंकज आणि सरोजला कमळाचे फूल खूप आवडते. मग आता कोण कोण आहे समानार्थी यामध्ये? फारच सोपं आहे. पंकज, सरोज आणि कमळ हे कमळाच्याच फुलाचे नाव आहेत. कमळाच्याच फुलाला पंकज म्हणतात, कमळाच्याच फुलाला सरोज म्हणतात. दुसरं, सौदामिनीने आकाशात वीज कडाडताना पाहिली. आता यात कोण आहे समानार्थी? अगदी बरोबर बोललात, सौदामिनी आणि वीज हे दोनही समानार्थी आहेत. तिसरं, रजनी यामिनी या निशाच्या घरी रात्री गेल्या. आता कोण आहे समानार्थी? अगदी बरोबर, रजनी, यामिनी, निशा आणि रात्र ह्या सगळ्या एकाच अर्थाचे शब्द आहेत. पुढचं, संग्राम आणि समर पानिपतच्या युद्धाची कथा वाचत होते. आता <laughs> लय भारी वाक्य दिलेत रे, सांगा बरं समानार्थी. एकदम बरोबर आहे, संग्राम, समर आणि युद्ध हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा सांगा, सुमन, कुमुद आणि कुसुम यांनी शाळेतील कार्यक्रमासाठी फुले गोळा केली. सांगा समानार्थी. फारच सोपं आहे. सुमन म्हणजेच फूल, कुमुद म्हणजेच फूल, कुसुम म्हणजेच फूल आणि फुले म्हणजेच हे सगळ्याचे समानार्थी कुसुम, कुमुद, सुमन. कळालं? पुढचा सातवा, सहावा, रवी, भास्कर, आदित्य, सविता व भानू हे सर्व मित्र दररोज सकाळी सूर्याला नमस्कार करतात. <laughs> सांगा समानार्थी कोणते कोणते? एकदम सोपं आहे. रवी म्हणजेच रवी, भास्कर, भानू, मित्र हे सगळे काय आहेत? तर मग यामध्ये कोणते कोणते आहेत? सूर्याचे सगळे समानार्थी शब्द आहेत. सूर्य म्हणजेच रवी, सूर्य म्हणजेच भास्कर, सूर्य म्हणजेच आदित्य, सूर्य म्हणजेच सविता, सूर्य म्हणजेच भानू आणि मित्र म्हणजेच सूर्य.
चला बरं, आता पुढचा प्रश्न पाहूया. कंसात काही क्रियापदे दिली आहेत, त्यांची योग्य रूपे तयार करून खालील वाक्यातील रिकाम्या जागी लिहायचेत. राधाने टाळ्या डॅश डॅश वाजवणे. मग आता वाजवणे ह्या क्रियापदाचं इथं कोणतं तरी रूप लिहायचं. मग राधाने टाळ्या वाजवल्या, अगदी तसंच इथं तुम्हाला करायचं बरं का. शिक्षकांनी मुलींचे अभिनंदन करणे. मग करण्याच्या ऐवजी काही, अरे अरे बालवाडीच्या सुद्धा पहिलीच्या मुलीला यायला की रे हे. <laughs> शिक्षकांनी मुलींचे अभिनंदन केले. दुसरं, चंदूने झाडांना पाणी घालणे. घालण्याच्या ऐवजी काय येईल? बरोबर आहे, चंदूने झाडांना पाणी घातले. हे चला पुढचं, आईने नीताला प्रश्न डॅश डॅश आणि पुढं लिहिले विचारणे. मग काय येईल विचारण्याच्या ऐवजी? आईने नीताला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी हा विचारला. आता पुढचा, मंदा गाणी छान डॅश डॅश आणि कंसात लिहिले म्हणणे. मग काय येईल? मंदा गाणी छान म्हणण्याच्या ऐवजी, बरोबर आहे, म्हणते. अगदी छान. पुढचा प्रश्न, कंसातील सूचनेनुसार वाक्ये बदलून पुन्हा लिहा. आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. मग काय? आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. मग मोर ऐवजी मुले हा शब्द घ्यायचा आहे. मग मोर जिथं आहे त्याच्याऐवजी काय घ्यायचं? मुले. मग काय येईल? किती सोपं आहे रे. <laughs> आकाशात ढग येताच सगळं जशाल तसं, मोरच्या ऐवजी मुले घेतलं, मुले नाचू लागली. किती सोपं आहे. पुढचं, साप दिसताच तो घाबरला. मग आता इथं फक्त बघा, आता मुले नाचू लागला नाहीयेत, मुले नाचू लागली हे बदल केला बरं का इथं. लक्षात आलं का? मुले नाचू लागली, इथं लागला होता, इथं लागली घेतलं. लागलाच्या तर खाली रेष नाही, पण क्रियापद बदलावं लागलं. तसंच साप दिसताच तो घाबरला. मग तोच्या ऐवजी काय घ्यायचं? त्या. साप दिसताच त्या घाबरला लिहिलं की चुकलं. साप दिसताच त्या घाबरल्या हे पाहिजे. पुढचं, अभयने दप्तर जागेवर ठेवले. मग अभयच्या ऐवजी काय घ्यायचं आता? हा, शारदा, बरोबर आहे. मग काय? शारदाने दप्तर जागेवर, अगदी बरोबर आहे, शारदाने दप्तर जागेवर ठेवले. अशा प्रकारे बालमित्रांनो, बहिणाबाई चौधरी यांनी लिहिलेली फार छान सुंदर अशी 24वी कापणी कविता आपण आज शिकली. त्याचे स्वाध्यायही पाहिले. तुम्हाला सगळ्यांना समजले का? Thank you मुलांनो. परीक्षेत यावर आधारित आलेल्या प्रश्नांवर छानपैकी उत्तरं लिहून पूर्ण मार्क घ्या. धन्यवाद.